ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत इस्रायलनं इराणवर हवाई हल्ला केलाय. इराणच्या लष्करी तळांवर आणि आण्विक ठिकाणांवर हा हल्ला केला असून यामध्ये इराणच्या रिव्होल्यूशनरी गार्डचे प्रमुख सलामी आणि आण्विक शास्त्रज्ञ फेरेदून अब्बासी, मोहम्मद मेहदी तेहरा यांच्यासह काही वैज्ञानिक ठार झाल्याचा दावा इस्रायलनं केलाय. इस्रायलनं आपल्या सुरक्षेसाठी इराणच्या अण्वस्त्रांविरोधात ही कारवाई केल्याचं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. इराणच्या विविध भागातल्या आण्विक लक्ष्यांसह डझनभर लष्करी लक्ष्यांवर हल्ले करण्याचा पहिला टप्पा IAFच्या डझनभर विमानांनी पूर्ण केल्याची माहिती इस्रायली लष्करानं दिली आहे. आज इराण अण्वस्त्र मिळवण्याच्या अगदी जवळ आहे. इराणी राजवटीच्या हातात असलेली मोठ्या प्रमाणात विनाशकारी अण्वस्त्र इस्रायलसाठी आणि संपूर्ण जगासाठी अस्तित्वाचा धोका आहे, असं इस्रायलनं म्हटलंय. इस्रायलला आपल्या नागरिकांच्या संरक्षणासाठी कृती करण्याशिवाय पर्याय नव्हता असं सांगत ही कारवाई हा धोका दूर करण्यासाठी जितके दिवस लागतील तितके दिवस चालू राहील असं इस्रायलनं म्हटलंय. खबरदारीचा उपाय म्हणून इस्रायलमध्ये विशेष आणीबाणी जाहीर करण्यात आली. इस्रायलनं या हल्ल्याची माहिती विविध देशांनाही दिली. दरम्यान अमेरिकेनं आपल्या काही नागरिकांना हा प्रदेश सोडण्याचा सल्ला दिलाय. या वृत्तानुसार इस्रायली हल्ल्याला प्रतिसाद देण्यासाठी इराणी लष्कर आणि सरकारी नेत्यांची बैठक झाली. इराणमधली सध्याची परिस्थिती पाहता सर्व भारतीय नागरिक आणि इराणमधील भारतीय वंशाच्या व्यक्तींना सतर्क राहण्याची, अनावश्यक प्रवास टाळण्याची, दूतावासाच्या समाजमाध्यम खात्यांवरील सूचनांचं पालन करण्याची आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार सुरक्षा नियमांचं पालन करण्याची विनंती इराणमधल्या भारतीय दूतावासानं केली आहे.